सर्वांचं स्वागत, नमस्कार आणि खूप खूप शुभेच्छा. दररोज स्वतःसाठी वेळ देता आहात ना? दररोज मेडिटेशनसाठी, स्वयं जागरूकतेसाठी, प्लॅनिंग योजना आखण्यासाठी, शांत बसण्यासाठी थोडा वेळ देत आहात ना? ही गोष्ट महत्वाची आहे. आजच्या ध्यान अभ्यासामध्ये आपण भगवद्गीता या ग्रंथामधले तीन सिक्रेट फॉर्म्युले, तीन सूत्र जाणणार आहोत. तेव्हा थोडा वेळा करता संपूर्णतः इकडे लक्ष द्यायचं आहे आणि आपल्या जीवनामध्ये कसं काय त्याला अप्लाय करता येईल याविषयी आत्मस्मरण, याविषयी विचार करायचा आहे. पहिलं सूत्र, पहिला फॉर्म्युला जो आहे तो भगवद्गीता अध्याय नंबर पाच, कर्म संन्यास योग. या अध्यायाचा मध्यवर्ती मेसेज काय आहे, संकल्पना काय आहे ते आधी समजून. संन्यासी जो आहे तो काय करतो? तो सर्व कर्म करणं सोडून देतो आणि तो ज्ञान मिळवण्यासाठी ध्यान मार्गाला लागतो. तो जगराहाटी संसार सोडून देतो. तो आश्रमात डोंगरामध्ये जाऊन राहतो आणि संपूर्णतः स्वतःच कर्मच तो संन्यास बनवतो. बरोबर आहे? पण कर्मयोगी काय करेल? कर्मयोगी बरोबर याच्या विरुद्ध संसारात राहून आपलं चांगलं कर्म तो निर्माण करतो. तेव्हा कर्म संन्यास योग यामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की कर्तव्य कर्म करणं. मग कर्मसन्यास योग म्हणजे काय? तर कर्माचा त्याग नव्हे. यामधलं जे तत्व आहे ते समजून घेणं इकडे आवश्यक आहे. कर्माचा त्याग करणे नव्हे, संन्यासांकरता श्रीकृष्णांनी वेगळे मार्ग सांगितले. हा पर्टिक्युलरली जो मार्ग आहे तो आपल्यासारख्या कर्मजीवी लोकांसाठी आहे. कर्माचा त्याग करू नये, तर कर्म करत असताना त्याच्यापासून मिळणारं जे फळ आहे त्याची आसक्ती म्हणजे तीव्र इच्छा. आपण जेव्हा एखादं कर्म करतो तेव्हा ते केल्याने काय फायदा होईल, याच्याविषयी आपली आसक्ती असते. म्हणजे कामही केलं आणि फायदाही नाही झाला तर मग कशाला करा. तेव्हा इकडे श्री कृष्ण अर्जुनाला सांगतात की कर्म अत्यंत योग्य प्रकारे, चांगल्या प्रकारे कर, त्याच्या फळाविषयी जी आसक्ती आहे, तीव्र इच्छा की मला हे मिळायलाच हवं, ती आसक्ती सोडून दे, म्हणजे तुझी ड्युटी चांगली होईल, तुला दुःख होणार नाही. आणि जर कर्म चांगलं झालं तर निश्चितच त्याच्यापासून जो काही परिणाम येईल तो कसा असेल तुम्हीच विचार करा. आणि जर आपण कृती चांगली केली ना, कर्म चांगलं केलं ना, तर मग एखाद्या वेळेला परिणाम चांगला जरी नाही आला तरी आपलं मन ठाम असेल, आपल्याला त्याचं सुद्धा समाधान असेल की मी माझं कर्तव्य फारच सुंदर प्रकारे पार पाडलं. तेव्हा हा आशय आहे कर्म संन्यास योगाचा. तर आज आपण या कर्म संन्यास योगामधलं एक सूत्र, एक श्लोक पाहणार आहोत. श्लोक नंबर बारा. युक्तः कर्मफलं त्यक्त्वा शांतिमाप्नोति नैष्ठिकीम अयुक्तः कामकारेण फले सक्तो निबध्यते. युक्त काय आणि अयुक्त काय, युक्त कोण आणि अयुक्त कोण? जो मनुष्य योग्य प्रकारे कर्म करतो, योग्य प्रकारे वर्तन करतो, योग्य प्रकारे विचार करतो, तो झाला युक्त मनुष्य. आणि जो अयोग्य प्रकारे विचार करतो, अयोग्य प्रकारे कृती करतो, म्हणजे सतत नकारात्मक विचाराच्या प्रभावाखाली आणि त्याच प्रभावाखाली कृती करतो, सदैव तक्रारी, सदैव कंप्लेंट्स, तसंच वाईट इच्छा यांनी प्रेरित होऊन जो कर्म करतो तो अयुक्त कर्म करतो. तेव्हा इकडे श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की जो युक्त कर्म करतो म्हणजे योग्य प्रकारे वर्तन केलेलं आहे तो तो मनुष्य हा नेहमी सज्ज होतो. हा मनुष्य नेहमी उत्तरोत्तर जीवनामध्ये प्रगती करत जातो आणि शेवटी त्याला शांती मिळते, त्याला समाधान मिळतं, त्याचं जीवन संपूर्णतः जीवन जे आहे ना ते सफल होतं. कारण तो जे कर्म आहे, ज्या जबाबदाऱ्या आहेत ना, त्या पूर्ण लक्ष देऊन मनापासून त्याच्यामध्ये उभा राहून तो त्या एक एक गोष्टी पार पाडतो, अंगावरती घेतो आणि त्या पार पाडतो. कर्म करतानाच तो योग्य करतो. पुढे काय होईल या परिणामाविषयी तो आसक्त होत नाही. करताना कर्म योग्य करतो. अयुक्त व्यक्ती जो आहे तो काय करेल? कर्म करत असताना त्याच्या मनामध्ये अनंत चिंता, अनंत भीत्या, प्रलोभन, प्रलोभनांना बळी पडतो. म्हणजे कर्माकडे, योग्य कर्माकडे लक्ष नाही, तर त्याच्या बरोबर एंटरटेनमेंट, भोग इथेच त्याचं लक्ष. पण आठ दहा तास, बारा तास चांगलं कर्म करणारा युक्त जो मनुष्य आहे तो एंटरटेनमेंटला पण वेळ देईल, तो आनंद सुद्धा साजरा करेल, पण त्याचा तो समतोल जो आहे ना तो ढळू देणार नाही. तेव्हा अशा प्रकारे श्रीकृष्ण अर्जुनाला समजवत आहेत की तू युक्त कर्म कर, फळांविषयी परिणाम काय होणार आहे याविषयी एखादा विशिष्ट परिणाम यावा अशी भयंकर इच्छा, आसक्ती ठेवू नको. फ्री माइंडनी तू तुझं कर्म कर, त्याला न्याय दे आणि असं केल्यानंतर तू सिद्ध होणार, तू यशस्वी होणार. तेव्हा हा भगवद्गीतेतील एक महत्वाचा फॉर्म्युला आहे. आता दुसरा फॉर्म्युला, त्याच्यासाठी ही जी लिंक आहे ही तुम्ही क्लिक करा. धन्यवाद. Thank you so much.